नऊ जुलै दोन हजार चोवीस सिंधुदुर्ग जिल्हा असेल म्हणजे कोकण विभाग आणि कोल्हापूर यासाठी साधारण महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाने सात जुलैला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि नऊ जुलैला त्याचं जी आर निघालेला आहे की काजू उत्पादक शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी हमीभाव देऊ शकत नाही आहे आणि म्हणून हमीभाव देऊ शकत नाही म्हणून प्रति किलो दहा रुपये आपण अनुदान त्यांना देणार आहोत, अशा प्रकारचा जी आर महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागाने त्या ठिकाणी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांनी हा जी आर काढलेला आहे. एकंदरीत हा जी आर काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यातला एक प्रकार आहे किंवा त्यांची चेष्टा करण्यासारखा हा विषय महाराष्ट्र सरकारने त्यांची चेष्टा करण्यासाठी हा जी आर काढलेला आहे. एकंदरीत ह्या परिपत्रकामध्ये या जी आरमध्ये ज्या ज्या काही अटी ज्या आहेत या अटी जाचक अटी घातलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची जी अट आहे की तालुका ख कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले तालुका खरेदी विक्री संघ असतील, जिल्हा खरेदी विक्री संघ असतील, कृषी उत्पन्न बाजार समिती स्वतः असतील आणि त्यांनी परवाना दिलेल्या लोकांकडचं काजूचं बिल म्हणजे काजू विक्री केलेली शेतकऱ्यांनी त्याचं बिल त्यांनी त्या ठिकाणी पणन मंडळाकडे किंवा काजू बोर्डाकडे दिलं पाहिजे, म्हणजे ज्यावेळी त्यांचे फॉर्म भरले जातील ते. मला वाटतं आपल्या पर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एकही काजू ख ख हे खरेदी विक्री संघ एकही ह्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिल्हा संघ काजू बी खरेदी करत नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती व सुद्धा जी काय त्यांनी खरेदी जी आहे ती फक्त दाखवण्यासाठी, फक्त दिखाऊपणा त्यांचा आहे, प्रत्यक्ष त्यांनी खरेदी किती केली हा संशोधनाचा विषय आहे. साधारण ह्या जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने एकावन्न प्र हे परवाने कृषी उत्पन्न बाजार समितीने दिलेले आहेत आणि दहा आता त्यांच्याकडे अजून द्यायचे आहेत. पण हे जे परवाने दिलेले आहेत एकही जो परवानधारक जो आहे हे जी एस टी म्हणजे जी एस टीचं बिल किंवा जी एस टी क्रमांक असलेलं बिल कोणत्याही काजू उत्पादक शेतकऱ्याला दिलेलं नाही आहे आणि शासनाच्या निकषाप्रमाणे जर जी एस टीचं बिल नसेल तर कोणत्याही शेतकऱ्याला हे किलोमागे दहा रुपये जे आहेत हे शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. आणि म्हणून येणाऱ्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्र शासनाने ह्या जी आरमध्ये जर बदल केला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा शिवसेनेच्या वतीने आमदार कुडाळ मालवणचे आमदार या ठिकाणी वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या जी आरची काजूची जी टरफलं आहेत हे टरफलं जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसासमोर टरफलांना आग लावून या टरफलामध्ये ह्या जी आरची जी आहोत ही आम्ही होळी करणार आहोत. कारण एवढी चेष्टा आज काजू उत्पादक शेतकऱ्यांची ह्या सरकारने केलेली आहे.
पण जो व्यापारी आहे त्याला पाच टक्के जी एस टी पहिला जी एस टीला भरावा लागणार, नंतर त्याला तो परतावा मिळणार आहे. पण परतावा मिळण्यापूर्वी त्याला पाच टक्क्याने, म्हणजे जो व्यापारी असेल त्या समजा शेतकऱ्यांची उद्या त्याने एक शंभर टन काजू दाखवली तर शंभर टनावरती त्याला पाच टक्क्याप्रमाणे पहिला जी एस टी भरायचा आहे. आता मला सांगा, ही खरेदी मेपर्यंतची झालेली आहे, म्हणजे जी एस टीचं बिल कोणत्याही व्यापारी ह्या जिल्ह्यातील जे परवानधारक जे आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे, ते कोणी या ठिकाणी शेतकऱ्यांना अधिकृत जी एस टीचं बिल देऊ शकत नाही. कारण जी एस टी भरायची मुदतच या ठिकाणी ह्या महिन्यामधलं मे महिन्यामधलं असेल तर ती जी एस टी जूनमध्ये भरायला पाहिजे. जूनमध्ये नाही भरली त्या व्यापाऱ्याने तर त्याच्यावर त्याला दंड व्याज आहे. म्हणजे कोणी अशा पद्धतीने धाडससुद्धा आता करणार नाही बिलं द्यायला. कोणी जी एस टी किती भरतात ह्याचा आधी माहिती घ्यावी सरकारने, जी एस टी ऑफिसमधनं किती काजूवरती जी एस टी इथे आलेली आहे ते. आणि म्हणून ही फक्त जी आर काढण्याचं काम केलेलं आहे. काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ह्या युती सरकारने केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या ज्या मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही काजू उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही असं करणार तसं करणार, त्यांना आम्ही हमीभाव देणार किंवा त्यांना जादाचे रेट देणार, ही त्या मंत्र्यांनीच जी आहे हे मंत्र्यांनीच हे पैसे घ्यावे आणि आपली निवडणूक त्यांनी लढवावी या पैशातून.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.